नमस्कार. आता मी जी कविता म्हणणार आहे ती मंगेश पाडगावकरांची बोलगाणीमधली अतिशय प्रसिद्ध कविता आहे, प्रेम म्हणजे प्रेम असतं. मला आठवतं, रत्नागिरीमध्ये जेव्हा मराठी साहित्य संमेलन झालं होतं तेव्हा पाडगावकर तिथे आले होते आणि त्यांनी बोलगाणीमधल्या काही कविता तिथे म्हटल्या होत्या. ही त्यातली एक होती आणि ती मला तेव्हापासून खूप आवडते. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. काय म्हणालात? या ओळी चिल्लर वाटतात? काव्याच्या दृष्टीने थिल्लर वाटतात? असल्या तर असू दे आणि फसल्या तर फसू दे, तरीसुद्धा प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीतून इश्श म्हणून प्रेम करता येतं, उर्दूमध्ये इश्क म्हणून प्रेम करता येतं. व्याकरणात चुकलात तरी प्रेम करता येतं आणि कॉन्व्हेंटमध्ये शिकलात तरी प्रेम करता येतं, कारण लव हे त्याचंच दुसरं नेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. 16 वर्ष सरली की अंगात फुलं फुलू लागतात. 16 वर्ष सरली की अंगात फुलं फुलू लागतात आणि जागेपणी स्वप्नांचे झोपाळे झुलू लागतात. आठवतं ना? आठवतं ना तुमची माझी 16 जेव्हा सरली होती? आठवतं ना तुमची माझी 16 जेव्हा सरली होती? होडी सगळी पाण्याने भरली होती. लाटांवर बेभान होऊन नाचलो होतो. लाटांवर बेभान होऊन नाचलो होतो. होडी सकट बुडता बुडता वाचलो होतो. होडी सकट बुडता बुडता वाचलो होतो. बुडलो असतो तरी चाललं असतं. बुडलो असतो तरी चाललं असतं. प्रेमानेच अलगद वर काढलं असतं. तुम्हाला हे कळलं होतं. तुम्हाला ते कळलं होतं. मला सुद्धा कळलं होतं. कारण प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. प्रेम बीम झूट असतं. प्रेम बीम झूट असतं म्हणणारी माणसं भेटतात. प्रेम म्हणजे स्तोम नुसतं मानणारी माणसं भेटतात. असाच एक जण चक्क मला म्हणाला, आम्ही कधी बायकोला फिरायला नेलं नाही. 5 मुलं झाली तरी प्रेम बीम कधीसुद्धा केला नाही. 5 मुलं झाली तरी प्रेम बीम कधीसुद्धा केला नाही. आमचं काही नडलं का? आमचं काही नडलं का? प्रेमाशिवाय अडलं का?
आमचं काही नडलं का? प्रेमाशिवाय अडलं का? त्याला वाटलं मला पटलं, त्याला वाटलं मला पटलं. तेव्हा मी इतकंच म्हटलं, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं मात्र सेम नसतं. तिच्यासोबत पावसात कधी भिजला असाल जोडीने, तिच्यासोबत पावसात कधी भिजला असाल जोडीने, एक चॉकलेट अर्धं अर्धं खाल्लं असेल गोडीने. भर दुपारी उन्हात कधी तिच्यासोबत तासनतास फिरला असाल, झंकारलेल्या सर्वस्वाने तिच्या कुशीत शिरला असाल. प्रेम कधी रुसणं असतं, प्रेम कधी हसणं असतं, प्रेम कधी भांडतंसुद्धा आणि निळं चांदणं सांडतंसुद्धा. दोन ओळींची चिठ्ठीसुद्धा प्रेम असतं, दोन ओळींची चिठ्ठीसुद्धा प्रेम असतं आणि घट्ट घट्ट मिठीसुद्धा प्रेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. कवी अर्थात मंगेश पाडगावकर आणि सादर करते Vidula Bhole. धन्यवाद.